हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? आज आपण बनवणार आहे बिस्किटांसारख्या खुसखुशीत अशा शंकरपाळ्या. चला तर मग वेळ न घालवता शंकरपाळ्या बनवण्यासाठी काय काय साहित्य लागेल ते पटकन सांगते. तर इथे मी एक किलो मैदा घेतलेला आहे. एक किलो मैद्यासाठी पावशेर साखर घेतलेली आहे. पीठ मळण्यासाठी दूध लागेल. एक मोठी वाटी दूध, दोनशे ग्रॅम तूप आणि एक बिस्किट पुडा. चला, साहित्य सांगून झालेलं आहे, लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी दुधामध्ये दूध कोमटच करून घ्यायचं आहे. एक वाटी दुधामध्ये पावशेर साखर घालून घेऊया. पिठी साखर घेतली तरी चालेल. साखर विरघळून घेऊयात. साखर विरघळल्यानंतर याच्यामध्ये तूप ॲड करायचं आहे. तूप आधी पातळ करूनच घ्यायचं आहे, त्यानंतर तूप मोजायचं, नाहीतर तूप जास्त झाले तर शंकरपाळ्या तेलात विरघळतात. आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. दुधामध्ये साखर पूर्ण विरघळली गेली पाहिजे असं मिक्स करायचं आहे. आता शंकरपाळीचे पीठ मळून घेऊयात. इथे मी एक किलो मैदा छान चाळून घेतलेला आहे. यानंतर याच्यामध्ये एक किलो मैद्यासाठी एक पार्ले बिस्किटचा पुडा मिक्सरला बारीक करून घालायचा आहे. याने काय होईल, आपण ज्या शंकरपाळ्या बनवणार आहोत त्या अगदी बिस्किटांप्रमाणे खुसखुशीत होतील. यानंतर याच्यामध्ये आपण जे मिश्रण बनवलं होतं ते घालून घेऊयात. पीठ छान मळून घेऊयात. मिश्रण थोडं थोडं अंदाज बघूनच घालायचं आहे. एकदम घातलं तर पीठ पातळ होईल. तसेच पीठ मळताना अजून प दुधाची किंवा पाण्याची गरज असेल तर एक्स्ट्रा दूध किंवा पाणी आपण याच्यामध्ये ॲड करू शकता. हे पीठ मळत असताना जास्त पातळ नाही करायचं आहे, नाहीतर शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाहीत. शंकरपाळ्याचं पीठ हे कडकच असतं. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. यानंतर हे पीठ असेच दोन तासासाठी मुरवत ठेवायचं आहे. दोन तासानंतर शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. मला दोन किलोच्या शंकरपाळ्या करायच्या होत्या, म्हणून मी नंतर अजून एक किलोचं पीठ मळलं होतं, त्यामुळे हे खूप जास्त वाटतंय. यानंतर कणकेचा मोठा आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला आतमध्ये दाबत दाबत एक छान गोळा बनवून घ्यायचा आहे आणि चपातीसारखा लाटून घ्यायचा. शंकरपाळीसाठी जाड जाडच पोळी लाटून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हव्या त्या आकारात कापून घ्या. चौकोनी किंवा कापणीच्या आकाराच्या हव्या त्या आकारात शंकरपाळ्या कापून घेऊ शकतो. हे बघा, इतकं जाड जाड लाटून घ्यायचं. शंकरपाळ्या तळण्यासाठी खोलगट कढईचा वापर करायचा आहे आणि कढई भरून तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे कसं बघायचं, तर एक छोटासा कणकेचा तुकडा घ्यायचा आणि तेलामध्ये सोडायचा. तो लगेच तरंगत वरती आला की समजायचं की आपलं तेल तापलेलं आहे.
आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, शंकरपाळ्या तळून घेऊयात. झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला या शंकरपाळ्या तेलात सोडायच्या आहेत, नाहीतर तेल हाताला भाजू शकतं. सुरुवातीला शंकरपाळ्या तेलात खाली जाऊन बसतात, त्यांना लगेचच नाही हलवायचं, एक दोन मिनिटांनी हलवायचं. शंकरपाळ्या करताना महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे, याच्यामध्ये तूप किंवा डालडा जास्त नाही घालायचा. जेवढं प्रमाण सांगितलेलं आहे तेवढंच घालायचं. कमी घातलं तर शंकरपाळ्या कडक होतील आणि तूप जास्त झालं तर शंकरपाळ्या तेलात विरघळतात आणि तेल देखील जास्त पितात. हे बघा, दोन ते तीन मिनिटांनी असं शंकरपाळ्यांना छान हलवून घ्यायचं आहे. शंकरपाळ्या तळण्यासाठी खूप वेळ लागतो. तळत असताना गॅस मोठा नाही करायचा. मोठ्या गॅसवर तळल्यात तर वरचा भाग भाजला जाईल आणि आतून कच्च्या राहतील. मीडियम गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. मी आधी म्हणालेच होते, शंकरपाळ्या तळण्यासाठी खूप वेळ लागतो. याला खूप पेशन्स लागतात आणि तो वेळ आपल्याला द्यायचा आहे, तरच आपला रिझल्ट देखील चांगला येणार आहे. हे बघा, असा बिस्किटांसारखा कलर आल्यावर शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. याच्यापेक्षा जास्त नाही तळायचं, असाच कलर शंकरपाळ्यांना छान दिसतो. याप्रमाणे सर्व शंकरपाळ्या मी तळून घेते. कोणताही दिवाळीचा फराळ बनवत असताना घाई गडबड अजिबात नाही करायची, नाहीतर आपला फराळ फसू शकतो, म्हणजे बिघडू शकतो. चला तर मग, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेलच. पटकन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, हॅपी दिवाळी.